कधी घटना घडली आहे काय घडली आहे याविषयी उत्तर धनंजय आपल्या तर कुठेच येऊ शकतात मी कसं दिवस नाही मी जवळपास दोन अडीच महिने निवडणुकीचं प्लॅनिंग करते मुंबईला बैठका घेतल्या त्याच्यानंतर प्रत्येक जिथे जिथे नगरपालिकेच्या निवडणूक आहेत तिथे आमची एक टीम पाठवून तिथून उमेदवारांची यादी घेतली योग्य सर्वेक्षण केले आणि जवळपास मागच्या दिवाळीनंतर तर मी कॅबिनेटचा दिवस वगळता परळीतच मुक्काम ठोकून आहे आणि पूर्ण जिल्ह्याच्या निवडणुकीकडे मी लक्ष केंद्रित केलेलं आहे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे जे कार्यकर्ते आपल्यासाठी खूप राबतात खरं तर त्यातले काहीच निवडता येतात पण त्यांच्या साठी मनोबल वाढवण्यासाठी सर्व मी इथे उपस्थित होते आणि मला पूर्ण विश्वास आहे की जनता आम्हाला साथ देईल आणि मोठ्या शक्तीने आमचा विजय होईल शांततेत मतदान सुरू आहे चांगलीच गोष्ट आहे आणि ते शांततेतच सुरू राहिलं पाहिजे ज्यानेतेला त्यांचा कौल देण्याचा अधिकार आहे ते डिस्टर्ब करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी बहीण भाऊ तेरा वर्षानंतर आता एकत्रित एक पॅनल देऊन निवडणूक लढवत आहे समोर दोन वेगळे वेगळे काय तुम्हाला तुम्ही आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा पहिले आम्ही बहीण भाऊ आहोत पण आम्ही एक सिरियस लिडर आहोत ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपचे नेता आहे आणि ते आमची युती झाली आहे अशी युती असंख्य ठिकाणी राज्यामध्ये झाली आहे तशी आमची झाली तर आम्ही बहीण भाऊ जरी असलो तरी आम्ही केवळ बहीण भाऊ नये आम्ही एक राजकीय जीवनात वीस बावीस वर्ष पूर्णपणे झोपून दिलेले प्रमुख नेते आहोत आपापल्या पक्षाचे तर आम्ही त्या हिशोबाने इथे हितासाठी इथे आम्ही एकत्र पॅनल केलेला आहे या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या प्रचार सभा आहेत त्या प्रचार सभामध्ये मुख्यमंत्र्यांनी तुम्ही असताना एक गंमत झाली काल तुम्ही जीप चावली काना लागलेला असताना मुख्यमंत्र्यांचा सत्कार सुरू असताना नेमकं काय झालं लागलं आणि लक्षात नाही आला तुम्ही म्हणलं तर मी आठवायचा प्रयत्न करते कारण माझं रिॲक्शन स्पॉन्टेनियस असेल मला नाही आठवत कशामुळे वाटतं आपल्याला जी चौरी सर त्याचा व्हिडिओ चालू ते मुख्यमंत्री ते काय मला तिथे इतकं नैसर्गिक रिॲक्शन होती मला आठवत नाही काही प्लॅन नसतं माझ्या जीवनामध्ये अशा गोष्टी कदाचित चुकीचं गाणं लागलं असेल ते कदाचित देवाभाऊ गाणं लावायच्या वेळी चुकून लागलं असेल तर त्यामुळे मला नाही आठवतं ऍक्च्युअली काय झालं गंगाधरचे आमदार रत्नाकर गुप्ते यांनी गंभीर आरोप केलेला आहे धनंजय मुंडे यांचा मर्डर होणार होता आणि महाराजांनी त्यांना वाचवलं मध्य प्रदेश मध्ये धनंजय मुंडे यांचा तेव्हाच खून झाला असता मात्र वयू महाराजांनी त्यांना वाचवलं असा आरोप रत्नाकर गुप्ते यांनी केला काय माहिती असं काही वगैरे आलेलं होतं हे पहा मी तुम्हाला अजून एक सांगते की कोणीही काही बोललं त्याच्यावर मी कधीही टिप्पणी करत नाही तर तुम्ही पण हे प्रयत्न सोडून द्या माझी काय माहिती हा प्रश्न विचारला तर अशा कुठल्याही विभत्स गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही कारण आम्ही खूप प्रोटेक्टेड जीवन जगलो आमचे वडील जीवित असेपर्यंत त्यांनी आमच्यावर कुठल्याही अभद्र गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे तर माझ्याकडे कोणीही निगेटिव्ह बोलत नाही चाड्या करणं कुणाविषयी वाईट बोलणं महिलांच्या विषयी वाईट बोलणं हे माझ्या कार्यकर्त्यांना पूर्ण माहिती आहे की मला ते आवडत नाही आणि त्यामुळे माझ्याकडे अशा गोष्टी बोलायचं कारण हे मुळात ते विषय कुठल्याही मायाशी संबंधित नसल्यामुळे त्याचं उत्तर मी काय देणार आहे त्याचं उत्तर कधी घटना घडली आहे काय घडलीय याविषयी उत्तर धनंजय गाव रत्नाकर तर कुठेच देऊ शकतात मी कसं देऊ शकते कालपासून निवडणुकीच्या संदर्भात राज्यातल्या जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि ते सत्तेतल्याच पक्षांकडून एकमेकांवरती केलेले जाताना दिसत आहेत कोकणामध्ये हे फार पेटलेलं दिसतंय काल रात्री पैसे पकडण्याचा प्रकार झाला निरेसा पैसे पकडून दिले पोलीस स्टेशनला गेले काल दिवस दिवस झाले मी टीव्हीवर बघते माध्यमात तर ह्याच्यावर निवडणूक आयोग योग्य ते कारवाई करतील याच्यावर मी कुठलीही काही टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही निवडणूक आयोग सक्षमपणे कारवाई करतील तर कोणा व्यक्तीविषयी मी बोलत नाही ओव्हरऑल सगळ्या राज्याविषयी मी बोलत निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतली अचानक नगर परिषदेचा प्रसार संपायचा आपल्या दिवशी केल्या किंवा स्थगित करण्यात आलेल्या आहेत या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया या अशा पद्धती थोडी अडचण निर्माण झाली जे जा उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कारण त्यांनी पूर्ण निवडणुकीची तयारी केली आपल्या दिवशी निवडणूक रद्द झाल्यामुळे त्यांना अडचण झाली पण शेवटी आपल्या व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाचं एक महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यांनी जो निर्णय घेतलाय तो स्वीकारणं हे अपरिहार्य आहे तुम्हाला योग्य वाटतो का निर्णय तुम्ही अशा पद्धतीने मी माझ्या वाक्याचा अर्थ काय वाटतो तुम्हाला तो तु, तोच तु माझ्या वाक्याचा काही काल बीड मध्ये देखील पैसे वाटपाचा विजय जो आहे तो समोर आलाय आणि त्यामध्ये राष्ट्रवादी आजी पवार गटाचे जे कॉम्प्लेक्स वगैरे डिक्की मध्ये आले तुम्ही आता जे वाक्य म्हणले की त्याच्यावर योग्य कारवाई केली जातील योग्य अधिकारी आणि सक्षम अधिकारी प्राधिकृत अधिकारी ते कारवाई करतील मी आज आढावा घेणार होतो म्हणजे आता काय पुढचा मी आता आढावा घेणार आहे पण आता मी आज खूप थकलेली आहे माझी मा माझ्या मुलाशी पण एक महिना भेट नाही झाली आहे माझी डॉक्टरची अपॉइंटमेंट मला शोल्डर इंजुरी आहे तुम्ही पाहतात लोकसभेपासून बऱ्याच वेळा मला शोल्डर बांधलेला आणि तसाच मी प्रचार केलाय आता दोन तीन दिवस मला फिजिओथेरपी आणि ते ट्रीटमेंट अत्यंत आवश्यक आहे नाहीतर मला अधिवेशनाला जायचंय मी दोन तीन दिवस इव्हन नागरिकांना विनंती करेन की दोन तीन दिवस कृपया आपण मला द्यावे माझ्या ट्रीटमेंटसाठी तर मी त्याच्यासाठी जाणार आहे म्हणजे जाणार मी मुंबईतच असणार आहे पण मला ट्रीटमेंटला चार चार पाच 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 दिवसाचे त्याला द्यावे लागणार आहे ऐका गणेशच्या सभेमध्ये तुम्ही महत्व कि आहे मुंडे साहेबांच्या आठवण देखील काढली की त्या जागेवर साहेब पण हो ती आमची पारंपारिक सभा होती आमची म्हणजे मुंडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीची आणि दरवेळी आमचं ते ग्राउंड तिथे बुक असायचं योगायोगाने आता आमची युती असल्यामुळे त्यांची पण ती असायची पण आमचं एका वेळी जर ग्राउंड बुक असेल तर ते वेगळ्या क्षणी करावं लागायची योगायोगाने राष्ट्रवादीची सभा मध्ये गेल्या अनेक वर्षानंतर पहिल्यांदा कमळ हे चिन्ह प्रभावावरती निवडणुकी आहे राज्याची एकंदरीत परिस्थिती भाजपच्या बाजूने कशी राहील निवडणुकी नंतर राज्याची परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहील सर्वाधिक म मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये समोर येईल जे ऑलरेडी आम्ही सर्वाधिक मोठा पक्ष आहोतच आणि बीड शहरामधलं विचारलात तर आम्ही आतापर्यंत युतीमध्ये होतो शिवसेनेबरोबर आमची युती होती आणि नंतर तिथे शिवसेनेचे आमदार लढायचे मग अनेक बदल राजकारणामध्ये वरिष्ठांच्या निर्णयाने झाल्यानंतर जागा बदल झाल्या चिन्ह बदल झाले आणि त्यानंतर आम्ही पण ठरवलं की आम्हाला आमची ताकद आजमायची आहे आणि मी जेव्हा ठरवलं की मला निवडणूक लढायची आहे तेव्हा बऱ्याच लोकांनी आम्हाला मदत करायचं आवाहन केलं होतं पण मी विचार केला की नाही आता मला माझ्या पक्षाच्या निवडणूक लढायची आवश्यकता आहे तर आमची मदत तरी किती होते हे मतावरून कळेल मुंडे नंतर महिला राज ख अर्थानं मध्ये समीकरण झालेलं आहे बीड असेल गेवराजी असेल आणि माजरगाव असेल या ठिकाणी महिला आरक्षण आहे तेच तर महिला आरक्षणाचं हेच सौंदर्य आहे की जिथे आम्हाला महिला द्याव्या लागतात कंपल्सरी सगळ्या राज्यभर नाही देशभर परंतु मला सक्षम महिला दिल्याचा खूप आनंद आहे आणि बऱ्याच वेळा महिला आरक्षण नसताना आमच्या पक्षाने निर्णय घेतलाय की आमच्या इवन मंडल अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष जिल्हा पदाधिकारीमध्ये महिला आवर्जून आहेत तर आ, महिला आ, सक्षम महिला समोर यायला पाहिजे आणि आरक्षणाच्या शिवाय सुद्धा महिला राजकारण करत आहेत हे बघून आनंद वाटतोय निश्चित होईल असा मला विश्वास आहे आम्हाला जी मतं मिळतील ना ती एक इतिहास करतील असं मला पूर्ण जिल्ह्याची मतं जर बघितली तर फार मोठी मला अपेक्षा आहे लोकांचा प्रतिसाद प्रचंड चांगला आहे आणि आम आमची जिथे शक्ती शून्य अशी दिसत होते कारण आम्ही प्रत्यक्षात भाग घेत नव्हतो तर तिथे जेवढीही मतं मिळाली ती आमचा मोठा विजय असं मला वाटतं